पुण्यातील मद्य विक्रेत्यांवर टांगती तलवार, सर्व परवानाधारकांची कागदपत्रे पुन्हा तपासली जाणार. पुणे जिल्हाधिकारी डॉक्टर दिवसे यांनी उत्पादन शुल्क विभागाचे मागवले दप्तर. कल्याणीनगर अपघात प्रकरणानंतर उत्पादन शुल्क विभागाकडून अनधिकृत मद्यालयाचे परवाने दिले गेल्याचे समोर आले असून पोलीस आणि इतर संबंधित यंत्रणांचा कारभार चव्हाट्यावर आला आहे. त्या पार्श्वभूमीवर दोन्ही महानगरपालिका आणि इतर ग्रामीण भागात सुरू असलेल्या रूफटॉप हॉटेल, मद्यालय, पब, बार आणि मद्य विक्री केंद्र यांना परवाना देत असताना संपूर्ण कागदपत्रांची पूर्तता केली आहे किंवा नाही याचे दफ्तर मागवले आहे. त्यामुळे नियमबाह्य देण्यात आलेले परवाने आणि नियमांची पायमल्ली करणाऱ्या परवानाधारकांवर टांगती तलवार आहे. कल्याणी नगर अपघात प्रकरणानंतर अनेक विभागांच्या अधिकाऱ्यांना अटक झाली. संबंधित विभागाच्या यंत्रणेने एकमेकांकडे बोट दाखवले. या प्रकरणानंतर प्रशासन खडबडून जागे झाल्याचे दिसत आहे. उत्पादन शुल्क विभागाकडून तपासणी करून दाखल केलेल्या गुन्ह्याबाबतचा अहवाल वेळोवेळी जिल्हाधिकारी यांच्याकडे पाठवला जातो. परवाना रद्द करण्याचे जिल्हाधिकारी यांचे अधिकार सांगत पुण्याचे उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक चरणसिंह राजपूत यांनी हात वर केले. मात्र परवाना देताना स्थानिक स्वराज्य संस्थांकडून बांधकाम पूर्णत्वाचा दाखला, महानगरपालिकेचे ना हरकत प्रमाणपत्र, जागेच्या निश्चितीसाठी पोलीस विभागाची परवानगी, व्यवसाय परवाना, अन्न व औषध प्रशासन विभागाची परवानगी, वाहन पार्किंग नियोजन आणि त्यासाठी आवश्यक तरतुदी आदी सर्व कागदपत्रांची पूर्तता करणे आवश्यक असते. या कागदपत्रांची पूर्तता करण्यासाठी तात्पुरत्या मंजुऱ्या घेऊन नियमबाह्य मद्यालय सुरूच ठेवली जात आहेत. अशा परवानाधारकांकडून वेळोवेळी गुन्हा दाखल करून तरतुदीनुसार पन्नास हजार रुपयांपेक्षा जास्त दंड वसूल केला जात नाही. त्यामुळे या परवानाधारकांकडून दंडात्मक रक्कम भरून मद्यालय बिनदिक्कत सुरू ठेवले जातात. दंडाचा धाक नसल्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर सुहास दिवसे यांनी सांगितले. काही दिवसांपूर्वी एका मद्यालयाच्या सुनावणी प्रक्रियेत बांधकाम पूर्णत्वाचा दाखला नसल्याने संबंधित मद्यालयाचा परवाना रद्द करण्याचा निर्णय दिला. माझ्या निर्णयाच्या विरोधात जाऊन संबंधित मद्यचालक अपिलात जाऊन उत्पादन शुल्क आयुक्तालयात दाद मागितली. आयुक्तांनी संबंधित बांधकाम परवाने पाहण्याची जबाबदारी जिल्हाधिकारी किंवा उत्पादन शुल्क विभागाची नाही असा विरोधात निकाल देऊन मद्यालयाला परवानगी देण्यात आली. अशा कायद्यात पळवाटा काढून मद्य विक्रेते बिनदिक्कत व्यवसाय करत आहेत. परंतु अनधिकृत परवानाधारकांना लगाम लावणे गरजेचे असल्याने पुणे, पिंपरी चिंचवड शहरासह जिल्ह्यातील सुरू असलेल्या सर्व मद्यालय परवानाधारकांना परवाने देताना जोडण्यात आलेल्या कागदपत्रांची तपासणी करण्यात येणार आहे. येत्या दोन दिवसात संपूर्ण दफ्तर सादर करण्यासंदर्भात उत्पादन शुल्क अधीक्षकांना आदेश देण्यात येईल, असे पुणे जिल्हाधिकारी डॉक्टर सुहास दिवसे यांनी सांगितले.